अकलूज शहर, अकलूज शहरात ट्रॅफिक जामची परिस्थिती चालू झालेली आहे, बरोबर आहे का? सी सी टी व्ही असू द्या अगर नसू द्या, सिग्नल नाही आहेत, पण मेन चौक आहे.
मेन चौक आहे.
यशवंतनगर अकलूज बस स्टँड हे अगदी जवळ आहे. त्या चौकात जर असं ट्रॅफिक जाम होत असेल, ऊसामुळं ह्याच्यामुळं वाहतूक आहे, ट्रक आहे, ट्रॅक्टर आहेत, हे सगळं मान्य आहे. पण यासाठी कंट्रोल आत्ता इनूस आतार म्हणून ट्रॅफिक पोलीस आहेत, त्यांनी बाजूला केलेलं आहे, ट्रॅफिक थोडंफार निवळलेलं आहे, पण असं होता कामा नये.
अकलूजसारख्या सिटीत असं व्हायला नाही.
सामान्य नागरिकांनी काय करायचं आहे आता हे तुमच्या समोर आहे, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती होती ट्रॅफिक जाम झाल्यावर, आहे का नाही?
हा, बरोबर आहे की. अकलूजसारख्या शहरात असं नाही पाहिजे.
आणि प्रत्येक चौकात ट्रॅफिक हवालदार किंवा पोलीस असणं गरजेचं आहे.
प्रत्येक चौका चौकाने गर्दी आहे अकलूजमध्ये, त्यामुळं
आणि सध्या सदाशिवराव माने विद्यालयात रोज मुलांची भांडण होतंय, हे होतंय. सदाशिव माने विद्यालयात सकाळी शाळा भरताना किंवा सुटताना त्या ठिकाणी पोलिसांची गरज आहे.
सारखी भांडणं, सारखी बाईगिरी आणि दादागिरी वाढली.
तर अकलूज शहर पी आय त्यांनी विचार करावा आणि त्यावेळी रोज शाळा भरताना आणि सुटताना पोलिसांची नियुक्ती करावी.
समावेश ते सांगतो बघ.
आता बघा, हे बस स्टँड आहे इकडल्या बाजूला, इकडल्या बाजूला धनलक्ष्मी ज्वेलर्स आहे, यशवंतनगर आहे, आणि हा रोड हा पंढरपूर रोड आहे. तरीसुद्धा अशा ठिकाणी जर ट्रॅफिक जाम होत असेल, ऊसाचे ट्रॉली आले बघा, ह्याच्यामुळे मोठ्या वाहनामुळं
बोला आहे का कसं गर्दी आहे बघा ट्रॅफिक.
हा ते बघा आता चुकीचं वाहन आहे, चौक क्रॉस करून गेलेलं नाही, मधूनच गेलेलं आहे.
झूम करून जाऊ एकदा झूम करून. हां,
हे कसं चालतं? याला परवानगी आहे का? आता ते समोर ट्रॅफिक हवालदार आहेत इनूस आतार म्हणून, त्याच्या समोरून आडवा क्रॉस मारून गेला, चौकाला वळण न मारून जाता सुद्धा.
त्याच्यासमोर नाही गेला ट्रॅक्टर. हो, फुल फुल भरला रोड का
काय पाठीमागं ते बायपास रोडला फुल जाम झालेला आहे. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळं पब्लिक हे बाहेर येणारच, फिरणारच, कारण आठवड्यातून दमलेले असतं पब्लिक, त्यामुळं सुट्टीला येणार पब्लिक हे बाहेर फिरणारच.
येणार फिरणार वाटतं. हे बघा, हे बघा, हे
आता हा ट्रॅक्टर वळण मारून चाललाय, ह्याला काय वाद नाही आहे,
हे नियम पाळतोय.
हा नियमाचा पालन करतोय. पण मगाशी जो ट्रॅक्टर भरून गेला तो नियमाचं पालन न करता आडवा क्रॉस मारून गेला.
एक हवालदार काहीच करू शकत नाही बघा.
एकाचं काय करता येत नाही हो. या ठिकाणी दोन जण पाहिजेत. हा यशवंतनगर बस स्टँड चौक आहे, गाय वासरू चौक.
जाणार बघा, फुल भरलो.
गाय वासरू चौकात जर एवढं ट्रॅफिक जाम होत असेल, ते पण संध्याकाळी. आज किती, आत्ता किती वाजलेत, किती वाजलेत मला?
आता वाजले पावणे सात वाजले, सात.
आत्ता साधारण सात वाजलेले आहेत. ट्रॅफिक निवळलेलं आहे.
सात वाजले बरोबर.
सहा वाजून बावन्न मिनटं झालेले आहेत. तर अशा प्रकारे जर ट्रॅफिक जाम होत असेल,
सात चौकात बी तेवढीच गर्दी आहे, गांधी चौकात बी तेवढीच गर्दी आहे.
गांधी चौक, सद्भाव चौक आणि गाय वासरू चौक प्रत्येक ठिकाणी आज गर्दी आहे.
रूल पाळत नाही का? रूल पाळला पाहिजे, त्याने रूल पाळला पाहिजे.
रथसप्तमी आज संक्रांतीचा शेवटचा दिवस, त्यामुळे महिलांची पण गर्दी जास्त आहे.
बरोबर आहे.
हे बघ, या अशा प्रकारे जर ट्रॅफिक जाम होत असेल तर एकटे हवालदार इन्नुसनी काय करावं ट्रॅफिकवाल्याने? या ठिकाणी दुसरा माणूस पाहिजे,
हम्म, दोन तर पाहिजेत, एक साईड एक.
कमीत कमी दोन माणूस पाहिजे. ठीक आहे, त्याने सोडलं लेवल, लावले लेवल. चार मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे.